Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा विधानसभा मतदारसंघात आपल्या कामाने वेगळी छबी उमटवलेले जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत हे जननायक म्हणून काम करतात. प्रश्न कोणताही असो, त्याचे उत्तर धनंजय सावंत यांच्याकडे सातत्याने ठरलेले आहे. जनतेच्या प्रश्नावर अधिकाऱ्यांच्या टक्केवारीला न भुलता त्यांना चांगल्या दर्जाची कामे करायला भाग पाडणारा नेता म्हणून धनंजय सावंत यांचे नाव आज अग्रस्थानी आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री तथा आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत कोणतेही काम चुटकीसरशी मार्गी लावणारे धनंजय सावंत आपल्या कामाचा दबदबा जिल्ह्यापर्यंत निर्माण केला आहे. त्यामुळे सामान्यांचे प्रश्न सुटत आहे. धनंजय सावंत हे एक वेगळे रसायन आहे, हे कोणीही मान्य करेल. तालुक्याच्या राजकारणात धनंजय सावंत नावाची एक व्यक्ती आहे हे मान्य व्हायला लागले आहे. कोणतीही निवडणूक आली की धनंजय सावंत यांची नेमकी काय भूमिका राहील असा प्रश्न राजकीय पक्षांना पडतो. मग त्यातून ते निकटवर्तीय खबऱ्यांमार्फत सावंतांच्या भूमिकेची माहिती घेतात आणि पुढील रणनीती ठरवतात. सावंत अनेक धक्क्यातून सावरत सावरत कधी विजयालाही सामोरे जात आहे, कधीही पराजयालाही सामोरे गेले नाहीत. परंतु तरी सदैव जनतेत टिकून जनतेची समस्या सोडवणारे सावंतच आहेत. परंतु जनतेलाच राम मानून त्यांची सेवा करणारे खरे धनंजय सावंत हेच आहेत. मागील काळात त्यांनी जिल्हा परिषद डोणजा गटातून पहिल्यांदा सदस्य म्हणून निवडून आल्यावर अर्थ आणि बांधकाम सभापती, तर दुसऱ्या वेळी आनाळा जिल्हा परिषद गटातून सदस्य झाल्यावर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षपदी म्हणून काम पाहिले आहे. याचबरोबर आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांच्यासाठी दोन्ही विधानसभा निवडणुकीत प्रचाराची धुरा स्वतःच्या खांद्यावर घेतली होती. यावरून राजकारण धनंजय सावंत यांच्यावरच अवलंबून असते आणि जनतेचा वरील असलेला विश्वास सावंत कुटुंबावर असतो हे सिद्ध होते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.